हे घडून हे निर्णय प्रक्रियामध्ये हे सगळं घडून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजींचा अतिशय सिंहाचा वाटा होता. सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आता एकूण काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढे येत आहे, किती कशा पद्धतीने पुढे जाईल, या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे. आता हे सगळ्या हैदराबाद गॅजेटरमध्ये तो नंबर आहे, नाव नाही. आता त्याचे स्क्रुटिनी होते, स्क्रुटिनी होणार, स्क्रुटिनी करणारे जी पात्र असतील, जी पात्र लोक आहेत, तर त्यांना संधी दिली पाहिजे ना. मला वाटतं व्यक्तिगत समाधान तर आहेच आहे,
भाई थोडा पाठीव ना.
परंतु खरं म्हणजे याच्याची शिल्पकार जर कोणी असतील ते आमचे नेते आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आहेत. कोणताही निर्णय करताना त्याला एक फार मोठं पाठबळ लागतं आणि मग या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सातत्यानं किमान रोज माननीय मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा व्हायची. त्यातल्या त्रुटी काय, उणीवा काय, काय कायदेशीर प्रश्न निर्माण होऊ शकतात, त्याला त्यासाठी पर्याय काय आहेत, आणि या विषयाबद्दल सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन लागलं.
खूप आहे, खूप आहे, खूप आहे मेरा.
कारण खरं म्हणजे विनाकारण त्यांना बदनाम करण्याचा काही म्हणजे प्रयत्न करत होते, परंतु कालच्या निर्णयामुळं खरं म्हणजे जरांगे पाटील तर खरं ते शिल्पकार आहेतच, कारण अतिशय निस्पृह आणि निस्वार्थीपणे त्यांनी आंदोलन चालवलं. परंतु हे घडून हे निर्णय प्रक्रियामध्ये हे सगळं घडून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजींचा अतिशय सिंहाचा वाटा होता. म्हणून खरं म्हणजे त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो.
तर काल जरांगे साहेबांनी ज्यावेळेस प्रतिक्रिया दिली त्यानंतर या सगळ्या पूर्ण गॅजेटेड संदर्भामध्ये उमेदपत्र संभाजीनगरवरनं त्यांनी प्रतिक्रिया आज दिली की त्यात काही समस्या आहेत, काही नवीन नाही, या आधी हा GR होता, हे फक्त पत्रक काढल्यासारखं काढलेलं आहे, असं सरकारवर आरोप सुरू केले.
ते अभिषेक, अभिषेक, अभि, माईक पकड तू आणि सोडून घे, सोडून घे, टच वर घे, वर. आणि गाणं जवळ आहे.
कसं आहे की मराठा आरक्षणासंदर्भात यापूर्वी अनेक मराठा समाजाच्याच लोकांनी वेगळ्या प्रतिक्रिया देत किंवा वेगवेगळे त्या मतभेद व्यक्त करून खरं म्हणजे हे आरक्षणाला अधिक आरक्षणाचा संघर्ष अधिक मजबूत होण्यापेक्षा तो मला वाटतं त्यात या सगळ्या वेगळ्या विचारप्रवाहामुळे तो डायल्यूट होत गेला. तर माझी सगळ्यांना या निमित्ताने एवढीच विनंती आहे की सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आता एकूण काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढे येत आहे, किती कशा पद्धतीने पुढे जाईल, या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे.
पर
वेगवेगळे मतप्रवाह निर्माण करून शेवटी त्यातून आरक्षण मिळालं का आपल्याला?
हे असं चुकीचं होतं, ते बरोबर होतं, योग्य नाही, ते योग्य आहे, ठीक आहे ना. मग ह्या सगळ्या तुमच्या मागच्या 3-4 वर्षाच्या सगळ्या तुम्ही ज्या जी मतं व्यक्त करीत होता, तर त्यातून खरं आरक्षण आपल्याला मिळालं नाही मिळालं, शेवटी अपयश पदरात पडला. आता एक निदान जो निर्णय 16% मान्य देवेंद्रजींनी घेतला आरक्षण देण्याचा 14-19 मध्ये, तो उच्च न्यायालय पण सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकला. आणि ह्या महाविकासच्या नेत्यांनी जे घालवलं आरक्षण, त्यावेळी खरं म्हणजे मराठा समाजाच्या सगळ्या विचारवंतांनी एकत्र येऊन त्याचा कुठेतरी खंबीरपणे विरोध करायला पाहिजे होता, त्याला उघडं पाडायला पाहिजे होतं. असं काही घडलं दिसत नाही. आणि 10% आरक्षण मग नंतर महायुतीने दिला, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी अजितदादा उपमुख्यमंत्री होते. आता सुदैवानं सरकारच्या इच्छाशक्तीमुळे अद्यापही ते सर्वोच्च न्यायालय टिकून आहे, अंमलबजावणी सुरू आहे. मला वाटतं खरं या सगळ्या याच्या पार्श्व याचा सगळा विचार करता आता मला वाटतं सगळ्या ह्या विचारवंतांनी या सगळ्या निर्णयावर टीका करण्यापेक्षा काही दिवस शांतपणे बसावं. आपला एक मराठी बांधव जरांगे पाटील एक योद्धा म्हणून त्यांनी याचं नेतृत्व केलं, त्यांना यश आलं. सरकार एक निमित्त असतं, परंतु मला वाटतं याची अंमलबजावणी होण्यामध्ये सगळ्यांनीच सहकार्य करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
पर सोमवारी आहे ते ओबीसी नेते कोर्टात जाणार आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये कुठेतरी एका समाजासाठी खरं तर हा निर्णय घेण्यात आला असं देखील आता स्वतः Chhagan Bhujbal बोलतात.
खरं म्हणजे मला वाटतं तो त्यांचा गैरसमज आहे, तर काही विशिष्ट समाजाकरता डोळ्यासमोर ठेवून नाही. जो त्या शेवटी हैदराबाद गाजी तर काय आहे की त्याच्यामध्ये जसं ब्रिटिश राजवटीमध्ये नंतरच्या काळामध्ये जे निजाम स्टेटच्या बाहेर जिल्हे होते त्या ठिकाणी बाय नेम तिथे तुमच्या नोंदी आहेत. त्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये 80% 90% त्यावेळी जी शेती करणाऱ्या लोकांना कुणबी दाखले मिळाले. आता हे सगळ्या हैदराबाद गॅझेटरमध्ये तो नंबर आहे, नाव नाही. आता त्याचे स्क्रुटिनी होते, स्क्रुटिनी होणार, स्क्रुटिनी करणारे जी पात्र असतील, जी पात्र लोक आहेत, तर त्यांना संधी दिली पाहिजे ना. तुम्ही त्याला कसं तुम्ही प्रवाहाच्या बाहेर ठेवणार? मला वाटतं तो एक धाडसी निर्णय केला, पण त्यातून जी मागे सरकारची भूमिका त्यांनी आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला त्यामुळे धक्का लागणार नाही आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही, किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना यातून न्याय देण्याचीच भूमिका सरकारची आहे.
पण ते आता कोर्टात डायरेक्ट जाणार आहे सोमवारी.
साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की एक एक मिनिट गणेश, नाही नाही, त्यांचं असं म्हणणं होतं की सूचना आणि हरकती घेतल्या नाही आहेत
नाही, हे असं आहे.
हा,
आणि डायरेक्ट हा गॅझेट लागू करण्याचा जीआर काढला गेला, त्याच्यावरनं त्यांची सहमती नाही आहे.
नाही, शेवटी याच्यामध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांचं मत आपण घेतलं, कारण ते त्या राज्य सरकारने वतीने नेमलेल्या समितीचे प्रमुख आहेत आणि त्या या सगळ्या विषयाची ते सातत्यानं त्याबद्दल माहिती घेत आहेत. माननीय ॲडव्होकेट जनरल आपल्या राज्याचे, त्यांचाही मत घेतलं. अंतिमतः मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे तसेच मत घेतलेलं होतं. मला वाटतं इतकी व्यापक चर्चा करून आणि आमच्या उपसमितीमध्ये महायुतीचे तिन्ही पक्षाचे आमदार महोदय त्यामध्ये होते, त्यांचंही सातत्यानं विचारविनिमय सुरू करून त्यांचंही त्याच्यामध्ये मत आम्ही आजमावून घेतलेलं आहे.
Starting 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 पासून
मला वाटतं इतका घाईघाई निर्णय झाला नाही, अतिशय विचारांची व्यापक चर्चेतून वेगवेगळे मतं जाणून मग हा निर्णय केलेला आहे.
बरोबर.
कालच्या मराठा आरक्षणाचं श्रेय जे आहे ते
सर, कुठेतरी उपसमितीवर आरोप होत आहे. Laxman Hake असं म्हणत आहेत की उपसमितीला आरक्षणाचा ABCD पण माहिती नाही आहे, कुठेतरी बायस पद्धतीनं उपसमितीनं काम केलेलं आहे. एकूणच ओबीसी नेत्यांकडनं कुठेतरी नाराजी व्यक्त होताना दिसत आहे.
म्हणजे मला खरं म्हणजे आता मी मागे लक्ष्मण हाके यांना सल्ला दिलेला आहे की तुम्ही अन्य लोकांच्या आरक्षणामध्ये का लुडबुड करता, तुमच्या राजकीय पोळ्या का भाजून घेता तुम्ही ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावर? ज्यांचं आरक्षण मिळतं त्यांना ते मिळणारच आहे. तुमचं ओबीसीचं आरक्षण कोणी काढून घेत नाही ना. मला वाटतं एखाद्या विषयाबद्दल उपसमितीचं अज्ञान आहे का आम्हाला काही कळत नाही. आता ज्यांना फार कळतं त्यांनी अतिशहाणपणा करू नये, एवढीच माझी अपेक्षा आहे.
साहेब, रोहित पवार कुटुंबियांकडनं आता एक आरोप केला की मुद्दाम शासनाने हा निर्णय घेऊन मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद नवा निर्माण उभा केलेला आहे.
कोणी केलं हे?
हे रोहित पवारांनी म्हणलेलं आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिली.
असं की रोहित पवारांना अजून काहीच समजलेलं नाही काय आंदोलन आहे. मला वाटतं रोहित पवारांचं सगळं राजकारण आता ते स्वतः बोलतात, ते त्यांच्या त्यांच्या काकांचं बोलतात ते समजत नाही. एकदा एकदा माहिती घेतो मी.
हा
म्हणजे त्यांच्या आजोबा,
मराठा आरक्षणासंदर्भात
त्यांच्या आजोबांचं त्यांना मार्गदर्शन आहे, ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण मराठा आरक्षणामधून वंचित ठेवलं.
मराठा
94 साली मंडल आयोगातून दिलं नाही, त्यावेळी मंडळ आयोगाचा निर्णय झाला. नंतर स्वतः सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून त्यांनी एकदा आजोबांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे आपण आरक्षण काय देऊ शकलो नाही. मग हे नंतर मग मला वाटतं त्यांना अजून बरं शिकायचं आहे, इतकं उथळपणा त्यांनी दाखवू नये एवढीच माझी अपेक्षा आहे.
सदावर्ते देखील आहेत, ते तुमच्या असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले या दोघांच्या विरोधात आता कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत असं सदावर्ते पण म्हणतात.
नाही तर कसं आहे की ही काही ना निर्णय पटेल, काही ना पटला नसेल, काहींचा विरोध असेल. तर शेवटी नैसर्गिक प्रक्रियेमध्ये कोणीतरी विरोधात जाणार, न्यायालयात जाणार, तर ते आता आपण थांबू शकत नाही ना.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की आता पत्रकार होणार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.